बरोबर.
जाऊ मिरजला.
मिरज, बर बर.
सणाच्या दिवशी.
दिवशी नाही असतं ऐका की मिरज कोल्हापूर असं यायचं, गाठ घ्यायची तिथं यायला लागते ना स्टेशनवरनच त्यावेळेस ती.
कलबुर्गीनं जायचं, परत माघारी यायचं त्याच गाडीनं.
नाही नाही, गाड्या आपल्या जात नाही का कोल्हापूर.
या समोर आहे तुळशी वृंदावन या इथं आणि हे आहे पंढरपूरचं रेल्वे स्टेशन. आणि हे जो दुसरा रोड चालू आहे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, एक बेवारस मृतदेह आहे. म्हणजे कोण आहे काय आहेत आपल्याला माहिती नाही आहे, पण बेवारस आहेत आणि मृत्यू झालेला आहे असं दिसत आहे. गळ्यात तुळशीच्या माळा सुद्धा दिसत आहेत आणि बेवारस मृतदेह आहे मित्रांनो. आणि कधी एक्सपायर झालेत काय आपल्याला आयडिया नाही, पण आता मी जवळपास 9 वाजलेत पाहू शकता तुम्ही. मला फोन आलता या ठिकाणी, तात्काळ मी आलो, पण यांचा अंत किती वाजता झाला आहे हे काय आयडिया नाही. तर ह्या ठिकाणी मी आता आल्यानंतर Pandharpur शहर पोलीस निरीक्षक विशालसाहेब गोडके यांना फोन केला होता आणि त्यांनी माणसं आणि टीम इथं पाठवत आहे. तर आता विषय आहे हे जर कोणाच्या ओळखीचे आहेत का, चेहरा पाहू शकता तुम्ही, काय ओळखू येत नाही. गळ्यात तुळशीच्या माळा आहेत, कपडे पॅन्ट आहे, एवढंच माहिती सध्या आपण देऊ शकतो. त्यांच्या जवळ जर काय निघलं तर हा नंतरचा भाग. पण आज जवळपास दिनांक 14 सप्टेंबर 2025, वार रविवार, वाजले सकाळचे 9 आणि या Pandharpur रेल्वे स्टेशन परिसरात एक बेवारस मृतदेह आढळून आलेला आहे. आणि जर तुम्हाला काय ओळख पटत असेल तर यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा, कारण कायद्यानुसार 4 दिवस ही बॉडी बेवारस वॉर्डात ठेवण्यात येईल आणि 5व्या दिवशी बेवारस म्हणून त्यांचा अंत्यविधी करण्यात येईल. तर ही माहिती मी शेअर करत आहे, यांच्या घरापर्यंत माहिती पाठवा आणि पोलीस आल्यानंतर पुढं काय प्रोसेस होते ते आपण नक्कीच बघूया. एवढे माणसं ये जा करत आहेत आणि ये जा करत असताना तोंडाला रुमाल लावतात आणि साईडनं जागा देऊन जातात. पण हे माणूस कधी किती वाजता मेले काय आपल्याला आयडिया नाही, पण माणूस की खरंच संपले का एक माणूस सुद्धा विचारायला थांबत नाही की काय झाले. तर हे सध्याची परिस्थिती लाईव्ह तुम्हाला दाखवतोय. खरंच माणूस की संपले असेल का जगातनं, कारण एक जण सुद्धा थांबत नाहीये. दुसरी गोष्ट, येता जाता शेजारनं जर गेलं तर तोंडाला रुमाल किंवा पदर लावून जाते माणसं.
तर ह्याला दुर्दैव म्हणावं लागेल का? मला 9 वाजता फोन आल्यानंतर रोहित राजपूत नावाच्या एका मित्रानं मला फोन केला, तर मी तत्काळ इथं आलो. पण ह्या व्यक्तीचं जीव कधी सोडला असेल, रात्रभर इथं पावसातच पडलं असेल का, काहीच आयडिया नाही आहे. आणि दुसरी नाण्याची बाजू म्हणजे मित्रांनो, सोलापूर आणि Pandharpur या ठिकाणी एक आरोग्य खात्यानं जे निर्णय घेतलेला आहे अत्यंत दुर्दैवी निर्णय आहे की बेवारस व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये 108 मार्फत आधार मिळणार नाही. बेवारस व्यक्तीला 108 ॲम्ब्युलन्समार्फत हॉस्पिटलमध्ये इथनं पुढं आधार दिला जाणार नाही, असा निर्णय सोलापूर सिव्हिल ह्या आरोग्य खात्यानं, कारण याच्यामध्ये सोलापूर सिव्हिल यांच्या वतीने एक निर्णय घेण्यात आला की बेवारस व्यक्तीला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेणार नाही, रोडच्या कडाला मेला तरी चालेल पण बेवारस व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये घेणार नाही, अशी पूर्ण नोंद आपण ते माझ्याकडे रेकॉर्डिंगमध्ये आहे. तर मित्रांनो, बरेच लोक येत आहेत, बरेच लोक जात आहेत. मला जशी माहिती मिळाली तसं मी या ठिकाणी आलो. मी पुढे एका कार्यक्रमाला जाणार होतो, पण माहिती मिळाले मिळाले हाय अशा कपड्यावर इथं आलो आणि येऊन बघितलं तर आजोबा संपलेले होते, जीव नव्हता यांचा. तर हे जे बेवारस लोकांचं रोडच्या कडाला मृत्यू होण्याचं प्रमाण आहे ते आता इथनं पुढं वाढणार आहे. का वाढणार आहे त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की ह्या क्षेत्रात काम करत असताना तुम्हाला माहीत आहे की मी रोडवरील निराधार, अनाथ, बेघर, बेवारस, मनोरुग्ण जे आजारी व्यक्ती असतात त्या आजारी व्यक्तीचे रोडच्या कडाला मुक्का मार लागलेला असतो, जखम असते किंवा रोडच्या कडाला आजारी अवस्थेत असतात, त्यांना आपण 108ला फोन करायचो आणि त्यांना पुढील उपचारासाठी कॉटेजला पाठवायचो. कॉटेजवाले तिथं उपचार होत असेल तर तिथं करायचे, तिथं उपचार होत नसेल तर MLC दाखल करून सोलापूरला रेफर करायचे. पण मागच्या आठवड्यात एक असा अनुभव आला की कॉटेजवाल्यांनी मला फोन केला, माझ्याकडे ती पूर्ण रेकॉर्डिंग आहे, की सिव्हिल सर्जननी असं सांगितले सोलापूरच्या की इथनं पुढं बेवारस माणसं तुम्ही हॉस्पिटलमध्ये घ्यायची नाहीत, असं मला ते मंगल करचे म्हणून मॅडम आहेत कॉटेजच्या, Pandharpur कॉटेजच्या, त्यांनी मला म्हणले की सिव्हिल सर्जनचा आदेश आहे की बेवारस व्यक्त्यांना हॉस्पिटलमध्ये अजिबात आधार द्यायचा नाही. मग मी त्यांना एवढंच म्हणलं की बेवारस व्यक्ती पंढरपुरात जो बऱ्यापैकी सापडतो तो वारकरी असतो, आल्यानंतर आजारी पडतो, बीपीची गोळी चुकते, थकवा येतो आणि ते रोडच्या कडाला बेवारस अवस्थेत किंवा जे काय ते आपल्या कमजोर अवस्थेत राहतो. मग त्याला आम्ही आश्रममध्ये न्यायच्या व्यवस्थित असेल तर आश्रममध्ये नेतो आणि त्याला हॉस्पिटलची गरज असेल तर हॉस्पिटलमध्ये पाठवतो. तर त्यांनी असं उत्तर दिलं की रोडच्या कडाला मेलं तर चालेल, पण आम्ही बेवारस माणसं इथनं पुढं घेणार नाही. ही रेकॉर्डिंग माझ्याकडे पुराव्यासहित आहे.
तर हे जो सोलापूर सिव्हिल सर्जननं निर्णय घेतलेला आहे, अत्यंत दुर्दैवी निर्णय सोलापूर सिव्हिल सर्जनच्या वतीने घेण्यात आलेला आहे. बेवारस व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये आधार दिला जाणार नाही, हॉस्पिटलमध्ये त्याची ट्रीटमेंट केली जाणार नाही, हा निर्णय सोलापूर सिव्हिल सर्जनने घेतला आहे असं आपल्याला मंगल करचे Pandharpur कॉटेजच्या एक आरोग्य सेविका आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. माझ्याकडे रेकॉर्डिंग पूर्ण आहे. तर बेवारस व्यक्तीला जर जे पंढरपुरात बेवारस तो नसतो, पण इथं आल्यानंतर काय कारण असतं त्याच्यावर बेवारस होण्याची वेळ येते, दर्शनाला येतो, घर सोडून रागाने येतो, काय तर कारण असतं, पण त्याला जर ट्रीटमेंट नाही मिळाली तर ते असंच मरणार रोडच्या कडेला. आणि हे जे सोलापूर सिव्हिल सर्जननं दुर्दैवी निर्णय घेतलेला आहे त्या दुर्दैवी निर्णयाचं मी माझ्या Being human सामाजिक संस्थेच्या वतीने व जे काय निराधारांच्या वतीने एक जाहीर निषेध करतो. कारण Ashram तुम्ही हॉस्पिटलमध्ये बेवारस लोकांना घेणार नाही तर त्या बेवारस लोकांचा असा अंत होणार. काल सुद्धा Pandharpur बसस्थानकावर एक अशाच महिलानं जीव सोडलेला आहे काल सुद्धा, पण तिला कोणीच नेलं नाही. हीच परिस्थिती. महिलेचा व्हिडिओ काढण्यासारखा नव्हता, त्या पूर्ण कपडे अंगावर नव्हते, त्यामुळे व्हिडिओ काय मी घेतला नाही. पण पोलीस येईपर्यंत मला वाटलं ह्या विषयावर चर्चा करणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे ह्या विषयावरती मी चर्चा करतोय. तर सोलापूर सिव्हिल सर्जननं घेतलेला हा निर्णय त्यांनी घेतला का नाही आपल्याला माहीत नाही, पण कॉटेजमधनं मला जो फोन आला होता मंगल करचे नावाच्या एका आरोग्य सेविकेचा, त्यांनी मला ठळक शब्द सांगितलं की इथनं पुढं बेवारस व्यक्तींना तुम्ही अशा हॉस्पिटलला पाठवू नका, आम्ही काय घेणार नाही. ही रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, त्यामुळे मी एवढं बोलतोय. तर यांची काय प्रोसेस बेवारस म्हणून होणार आहे, 4 दिवस बेवारस वार्डात ठेवतील, 5व्या दिवशी बेवारस म्हणून अंत्यविधी करतील, तर ही सगळी प्रोसेस झाली. पण ह्या जर माणसाला हॉस्पिटलची ट्रीटमेंट मिळाली असती तर हा माणूस मेला नसता. तर एवढीच कळकळीची विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून, हा व्हिडिओ कृपया करून आरोग्य मंत्र्यांपर्यंत पाठवा, जबाबदार अधिकाऱ्यांपर्यंत पाठवा की सोलापूर सिव्हिल सर्जन किंवा जे मंगल करचे नावाच्या आरोग्य सेविकेने जे मला विषय सांगितला की बेवारस लोकाला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेणार नाही, हा निर्णय कितपत तुम्हाला योग्य वाटते तुम्हीच मला सांगा. तर जे काही यांची प्रोसेस आहे त्या प्रोसेसनुसार आपण सगळं करून घेऊ, पण पोलीस गाडी येईपर्यंत ही माहिती देणं मला गरजेचं वाटलं म्हणून ही माहिती तुमच्यापर्यंत दिली मित्रांनो.
बरोबर बरोबर.
हे जावं की मिरजला.
बर बर.
सणाच्या दिवशी
दिवशी
मग आहे ना.
नाही असं ऐका की मिरज कोल्हापूर असं याय गाठ याय तिथं यायला लागते ना स्टेशनवरच त्यावेळेस ती.
हा, कलबुर्गीनं जायचं, परत माघारी यायचं त्याच गाडीनं.
नाही नाही, गाड्या आपल्या जात नाही का कोल्हापूर मिरज.
डिटेल हेतनच फोन आला. SI Jadhav कोण आहे?
शेळके.
जाधव का शेळके?
शेळके.
फोन आला मोबाईल. कुठे पायाकडे कुठे?
तू अगर जा पाय कर जा आणि आम पाट लगावजे, पाट लगाय चढचे ऊपर.
गुड मॉर्निंग सरजी.
लगा, चल लगाव हात.
कुठं आज? आज नाहीये का इथं? होय पाटील मेजर, GM सरांचा प्रोग्राम आहे.
कुठं नाही, कुर्डवाडीला.
कुर्डवाडीला आहे, पंढरपूरला नाहीये. बरोबर आहे. इथं विजन दिलं असतं तर सकाळपासून दुनियाचा गोंधळ चालू झाला असता.
ए अरे ही टेकवाय तुकाराम, ती काय ती टेकवाय
सगळे कामं बिमं सगळे झाडू लोट सगळं.
काढा ग्लोव्स टाकून द्या.
झालं
गाडी ना लागतो. चल.
पूर्ण कोपऱ्यात निघत नाही ना?
स्टेशनवर तर आता मी स्टेशन मास्टरलाच विचारतो मी आता, जाऊ दे.
गाडी निघेल की.
पूर्ण साहेब, गाडी निघते का पूर्ण?
निघते निघते.
चला, नाही भेटलं त्याच्यात.
साहेब, काय नाव पत्ता काय गावलं नाही ना?
आता बघायचं त्याला लगेच माग.
मित्रांनो, आपलं काम तर आपण केलं, माहिती देऊन जे काय रितसर पद्धतीनं पंचनामा करून बॉडी 4 दिवस बेवारस वार्डात राहील. 5व्या दिवशी जर नातेवाईकाचा शोधच नाही लागला तर 5व्या दिवशी बेवारस म्हणून दफनसुद्धा त्या दफनविधीसुद्धा त्यांचा होईल. पण शक्यतो या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या घरचा शोध लावण्याचा प्रयत्न करा. घरचा जर शोध लागला तर लवकर घरी जात, म्हणजे घरचा जर शोध लागला तर बेवारस म्हणून अंत्यविधी तर होणार नाही, त्यांच्या त्यांच्या घरच्या पद्धतीनं ते अंत्यविधी करतील. बेवारस अंत्यविधी होण्यापेक्षा एक तुमचा छोटासा शेअर बेवारस अंत्यविधी होण्यापासून वाचू शकतो. मित्रांनो, एक तुमचा छोटासा शेअर ह्या व्यक्तीचा बेवारस अंत्यविधी होण्यापासून वाचू शकतो. यांचे नातेवाईक येऊन त्यांचा घेऊन जातील, अंत्यविधी करतील. तर 4 दिवसाचा वेळ आहे आपल्याकडे. आज तात्काळ आजच्या आज व्हिडिओ मी पोस्ट करतोय, तर आज आपल्याकडे वेळ आहे 4 दिवसाचा. 3-4 दिवस बेवारस वार्डात यांचा मृतदेह राहील आणि 3-4 दिवसानंतर जर नातेवाईक नाहीत आले तर 3-4 दिवसानंतर बेवारस म्हणून अंत्यविधी होईल. तर एकच विनंती आहे, अंत्यविधी बेवारस होण्यापासून वाचवण्यासाठी कृपया करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांच्या घरापर्यंत पाठवा, जेणेकरून शेवटचा तरी त्यांना एक आदर भेटावा आणि चांगल्या पद्धतीत त्यांच्या घरच्यांनी अंत्यविधी करावा. बेवारस म्हणून तर हे लोक एकदम चांगल्या पद्धतीत करतातच, पण शेवटी ज्याची त्याची इच्छा असते की चांगल्या पद्धतीत अंत्यविधी व्हावा. तर हे समाजकार्य करत असताना एवढं सांगणं आहे की त्यांची मला एक मनात इच्छा आहे की त्यांचा अंत्यविधी त्यांच्या घरच्यांनीच करावा, कारण बेवारस म्हणून जर अंत्यविधी होत असेल तर, कारण ते वारकरी दिसतात, गळ्यात तुळशी बऱ्याच अशा माळा आहेत त्या, गाव काय आपल्याला कायच आयडिया नाही. अजून ते गेल्यानंतर त्यांचं चेक केल्यानंतर काय डॉक्युमेंट भेटली तर बरं झालं, नाही भेटली तर मग काय विषय नाही. तर व्हिडिओ जे आजच्या आज पोस्ट करतोय, व्हिडिओ करा कृपया करून यांच्या घरापर्यंत पाठवा, हीच कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.